आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
मेंढ्यांच्या त्रासाला इटोलीकर ग्रामस्थ झाले त्रस्त. जिंतूर तालुक्यातील इटोली या ग्रामस्थांच्या शिष्टमंडळाने 7 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन निवेदन दिलं आहे. दिलेल्या निवेदनात असं नमूद करण्यात आलं आहे की बुलढाणा जिल्ह्यातील मेंढपाळ असलेले चिमाजी हाके आणि त्यांचे सहकारी यांच्या जवळपास 2500 संख्या असणाऱ्या मेंढ्यांचा कळप इटोली परिसरातील जंगलातील सर्व चारा संपवत आहेत. या जंगलांचे मोठे नुकसान करत आहेत. त्यामुळे इटोली व साईनगर गावाच्या परिसरातील शेतकऱ्यांच्या गाई, म्हैस, बैल जनावरांचा चारा संपुष्टात येत आहे. गावातील पिढ्यानपिढ्या राहणारे शेळी, मेंढी पालक शेतकरीसुद्धा त्रस्त आहेत. तसेच इटोली येथे 2 गोशाळा आहेत. गोशाळेतील गाई वासरांना चाऱ्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. बाहेरील जिल्ह्यातील आलेल्या व्यक्तीमुळे गावातील तणावपूर्ण परिस्थिती इटोली गावात निर्माण झाली आहे. ती व्यक्ती नियमांचे उल्लंघन करत आहे. वन विभागाच्या नियमानुसार या मेंढपाळांना त्यांच्या मेंढ्यांना 2 ते 3 दिवसांचा थांबण्यासाठी वेळ दिला जातो, परंतु आता हे लोक इथे स्थायिक झाल्यासारखे राहिला आहेत. यामुळे गावातील शेतकऱ्यांच्या गाई व म्हशी जनावरांचा मोठा चाऱ्यांचा प्रश्न उद्भवला आहे. या संदर्भात ग्रामस्थांनी त्या व्यक्तीकडे विनंती केली असता तो ग्रामस्थांसोबत अरेरावी भाषेची धमकी देऊन बोलत आहे. म्हणून वन विभागामार्फत त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी विनंती या निवेदनाद्वारे माध्यमांच्या जिल्हाधिकारी यांना ग्रामस्थांनी केली आहे. निवेदनावर शेकडो ग्रामस्थांच्या स्वाक्षरी आहेत. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
इथं सर्व इटोली, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. इटोली हे गाव अतिशय डोंगराळ भागात आहे जिंतूर तालुक्यामध्ये. त्या गावातील सर्व शेतकरी, गावकरी मंडळी या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आम्ही आलो, सरपंच सहित सर्व गावकरी मंडळी. या ठिकाणी आम्हाला बुलढाणा जिल्ह्यातील चिमाजी हाके व त्याचे काही साथीदार, त्याचे अलग अलग आमच्या भागामध्ये इटोली असेल, साईनगर तांडा असेल, त्या भागामध्ये अलग अलग त्याचे जवळपास मेंढ्याचे कळप आहेत आणि त्या कळपामुळं त्या जंगलातलं संपूर्ण चारा उद्ध्वस्त झालेला आहे. आणि चारा उद्ध्वस्त झाल्यामुळं आमच्या गावामध्ये इटोलीमध्ये 2 गोशाळा आहेत आणि शेतकऱ्याकडे बी गायी आहेत, जनावर आहेत, म्हशीचे दुभते जनावर आहेत. दुसरी गोष्ट, आमच्या इथं इटोलीतील धनगर हातकर समाज हा भरपूर जुना, म्हणजे त्यांचा पारंपरिक व्यवसाय आहे मेंढपाळ्याचा. शेळ्या मेंढ्या त्यांच्याकडे पण 10-10 20 आहेत. तर त्यांच्या शेळ्या मेंढ्यावर उपासमारीची पाळी आल्यामुळे त्यांना पण ते हे संपूर्ण धन विकून त्यांना बी या ठिकाणी उपासमारीची वेळ आलेली आहे. म्हणून आम्ही हे वन्य प्राण्याचा इतका अतोनात त्रास शेतकऱ्याच्या म्हणजे शेतात यायला, ते जंगलात काही खायला न राहिल्यामुळे. आणि राहिला प्रश्न बाहेरचे मेंढपाळाचा, तर हे चिमाजी हाके जे बुलढाणा जिल्ह्यातले असतील मेंढपाळ, यांनी जास्तीत जास्त पहिल्या परिस्थिती कशी होती, वन विभागाचे लोक त्यांना 2 दिवस किंवा 3 दिवस तिथं मुक्कामाला थांबू देत होते, कायमस्वरूपी थांबू देत नव्हते. पण आता त्यांना कायमस्वरूपी त्या आखाडा त्याचा टाकलेला आहे.
तर त्याच्यामुळे त्याला वन विभागाच्या मार्फत आणि जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत आमची विनंती आहे की त्यांना बाहेरच्या मेंढपाळांना आमच्या जंगलात जरी आली तर 2 दिवस 3 दिवसाच्या बाद त्यांना तिथून मुक्काम आमच्या इथून हलवायला लावा आणि आमच्या लोकांची बी उपजीविका त्या याच्यावरच आहे आणि इटोलीच्या लोकांचं संरक्षण करा ही विनंती करण्यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन केलं.